औसा तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. औसा नगर परिषद छत्तीस हजार एकशे अठरा लोकसंख्या, अलमाला चार हजार दोनशे नव्वद, आनंदवाडी नऊशे, अंडोरा दोन हजार तीनशे चोवीस, आपचुंडा दोन हजार एकशे शेहेचाळीस, आशिव सहा हजार अठरा, औसा ग्रामीण सहाशे त्रेपन्न, बनेगाव एक हजार एकशे चौसष्ट, बऱ्हाणपूर आठशे सदुसष्ट, बेलकुंड दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तर, भाडा पाच हजार नऊशे अडतीस, भांगेवाडी एक हजार पाचशे बावीस, भेटा तीन हजार सातशे पंचवीस, भुसानी एक हजार सहाशे सहासष्ट, बिरावली दोन हजार चारशे अठ्ठावीस, बोरगाव दोन हजार एकशे ब्याऐंशी, बोरफल तीन हजार सातशे तेहतीस, बुधाळा तीन हजार सातशे बासष्ट, चलबुर्गा एक हजार सहाशे त्रेचाळीस, चिंचोली जो नऊशे ब्याण्णव, चिंचोली कजाले दोन हजार सहाशे त्रेचाळीस, चिंचोली फन एक हजार सत्त्याण्णव, चिंचोली तापसे तीन हजार एकशे त्रेचाळीस, दापेगाव एक हजार सहाशे शहाण्णव, दौदपूर दोन हजार सात, देवांगा सातशे अठ्ठ्याण्णव, धानोरा एक हजार चारशे सत्याहत्तर, फटेपूर एक हजार पाचशे सत्तर, गधावेवाडी एक हजार दोनशे सोळा, गंजनखेडा सहाशे ब्याण्णव, गोंडरी दोन हजार सहाशे त्रेवीस, गोटेवाडी दोनशे नव्याण्णव, गुबल एक हजार सातशे नव्वद, गुलखेडा दोन हजार पंधरा, हलदुर्ग दोनशे चौऱ्याण्णव, हरेगाव तीन हजार अठ्ठ्याऐंशी, हफाला सातशे एकोणतीस, हफलगान तीन हजार तीनशे तेहतीस, हसेगावन दोन हजार सातशे एकोणनव्वद, हसेगाववाडी दोन हजार चारशे ब्याऐंशी, हिप्परफोगा एक हजार सहाशे सत्तेचाळीस, हिपरगा दोन हजार सातशे सहासष्ट, होली एक हजार पाचशे एकतीस, जयनगर नऊशे पंचवीस, जमालपूर एक हजार एकशे अठ्ठावन्न, जववाडी सातशे एकोणतीस, जवलगा पिढी दोन हजार नऊशे सदतीस, जवली दोन हजार आठशे छप्पन, जायफळ एक हजार दोनशे एक्कावन्न, कलमाटा एक हजार आठशे सत्त्याण्णव, कान्हेरी एक हजार तीनशे एकोणपन्नास, करजगाव दोन हजार एकशे एकोणचाळीस, कर्ला तीन हजार पाचशे चाळीस, कव्वाली एक हजार एकशे सहासष्ट, कवठा केज नऊशे बावन्न, कवठा लातूर पाचशे एक, खानापूर चारशे साठ, खरोसा पाच हजार आठशे पंचवीस, खुंटेगाव दोन हजार सातशे बेचाळीस, किल्लारी पंधरा हजार नऊशे अठ्ठावन्न, किल्लारीवाडी सातशे एकतीस, किनी नावरे दोन हजार चारशे बहात्तर, किनीठोट दोन हजार चारशे चोवीस, कोरंगला दोन हजार दोनशे छप्पन, कुमठा एक हजार सातशे सत्त्याऐंशी, लखनगाव एक हजार आठशे त्र्याण्णव, लमजना आठ हजार पाचशे पंच्याण्णव, लिंबाला दाऊ दोन हजार पाचशे शहात्तर, लोडगा दोन हजार आठशे बहात्तर, लोहटा एक हजार एकशे शहात्तर, मोलकोंडजी दोन हजार पाचशे नव्वद, मालुब्रा सातशे त्रेवीस, मंजरुल दोन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर, मसलगा खुर्द सहाशे त्रेचाळीस, मफुर्डी एक हजार नऊशे एकाहत्तर, माटोला सात हजार एकशे पंच्याऐंशी, मोगरगा दोन हजार सहाशे तीस, मुगलेवाडी चारशे चाळीस, नगरसोगा चार हजार एकशे एकोणतीस, नाहोली एकशे सदुसष्ट, नांदुर्गा तीन हजार नऊशे सहासष्ट, परदेवाडी एक हजार पन्नास, राजेवाडी सहाशे एकोणचाळीस, रमेगाव दोन हजार दोनशे पस्तीस, रामवाडी दोनशे त्र्याण्णव, रिंगाणी तीनशे पंधरा, समदर्गा एक हजार सहाशे पंच्याण्णव, संक्राल सहाशे बहात्तर, सारणी एक हजार एकशे बारा, सरोला दोन हजार दोनशे सदतीस, सतदारवाडी दोन हजार दोनशे त्रेवीस, सतधारवाडी लामन तांडा दोन तीनशे त्रेसष्ट, सेलू तीन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर, शिवनी बुद्रुक दोन हजार चारशे त्र्याहत्तर, शिवनी लाख दोन हजार तीनशे चौऱ्याहत्तर, शिवली चार हजार एकशे चौदा, सिंदाला जहागीर सहाशे चाळीस, सिंदाला लोहारा दोन हजार नऊशे एकोणसाठ, सिंदलवाडी एक हजार एकशे अडुसष्ट, सिरसल एक हजार नऊशे बेचाळीस, टाका तीन हजार पाचशे त्रेचाळीस, तलानी तीन हजार दोनशे बारा, तलानी लमन तांडा पाचशे एक्क्याण्णव, तंबरवाडी एक हजार सहाशे चौपन्न, तावशी ताळ दोन हजार दोनशे अकरा, तोंडोली दोनशे पन्नास, टुंगी बुद्रुक तीन हजार पाचशे एक्क्याण्णव, टुंगी खुर्द तीनशे तेहतीस, उजानी सात हजार दोनशे एकोणीस, उंबडगा बुद्रुक एक हजार तीनशे एकतीस, उंबडगा खुर्द एक हजार सत्त्याण्णव, उटी बुद्रुक एक दोन हजार चौपन्न, उटका दोन हजार चारशे एक, वडजी एक हजार एकशे सत्तावन्न, वाघोली एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, वांगजी एक हजार चारशे चौऱ्याण्णव, वानवाडा दोन हजार एकशे तेहतीस, वरवाडा एक हजार सातशे बत्तीस, याकटपूर दोन हजार चारशे एक्केचाळीस, एकांबी एक हजार पाचशे त्र्याण्णव, एकांबी लामन तांडा दोन हजार तीनशे ऐंशी, एकांबीवाडी पाचशे एकोणऐंशी, एलावट नऊशे चौऱ्याऐंशी, एली एक हजार नऊशे, एलोरी एक हजार आठशे एकोणीस, एलोरीवाडी सहाशे एक्केचाळीस, एरंडी एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव. मित्रांनो, औसा तालुक्यातील एकूण एकशे सव्वीस गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि औसा तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.